नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शाळा सुरूबाबत माननीय शालेय शिक्षण आयुक्त यांनी मोठी घोषणा केलेली आहे. शाळा कशा पद्धतीने भरणार, काय स्वरूप असणार आहे याबाबत सविस्तर आपण पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात, शाळा सुरू होणार पण ऑनलाईनच. पाहूयात. राज्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता यंदाही शाळा ऑनलाईन पद्धतीने सुरू होणार असल्याची माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिली. भविष्यातील कोरोना संसर्गाची परिस्थिती पाहता प्रत्यक्षात ऑफलाईन पद्धतीने शाळा सुरू होण्यासाठी आणखी 2 ते 3 महिन्यांचा कालावधी लागू शकतो, अशी माहितीही त्यांनी दिली. कोरोनाच्या सावटामुळे गेल्या वर्षी शाळा ऑनलाईन सुरू होत्या. 9वी ते 12वी तसेच इयत्ता 5वी ते 8वीचे वर्ग काही दिवस प्रत्यक्ष सुरू झाले होते. हे वगळता संपूर्ण शैक्षणिक वर्षात video call, YouTube, WhatsApp, Google Classroom, Doordarshan अशा माध्यमांचा वापर करून ऑनलाईनद्वारेच विद्यार्थ्यांना शिकविले गेले. यंदाही 14 जूनपासून शाळा सुरू होणार असल्या तरी त्या ऑनलाईन सुरू होतील, परंतु शाळा सुरू झाल्यानंतर आधीच्या वर्गातील महत्त्वाच्या अभ्यासक्रमाची पुन्हा उजळणी करून घेतली जाणार आहे. मागील वर्षी पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात प्रवेश देण्याचा निर्णय घेताना नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला त्यांच्या मागील वर्षाची उजळणी घेण्यात येईल, अशी घोषणा शिक्षण विभागाने केली होती. त्यासाठी ब्रिज कोर्स तयार करण्यात येत आहे. तर मागील वर्षभराहून अधिक काळ शाळा बंद होत्या, त्यामुळे यंदा शैक्षणिक वर्ष सुरू करताना सर्व गोष्टींचा, विषयांचा तसेच परीक्षा, चाचण्या, नियोजनाचा आराखडा शाळांना तयार करणे गरजेचे आहे. त्यासाठी ब्रिज कोर्सची आखणी होत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने दिली आहे.